राम राम शेतकरी मित्रांनो, आपण या हरभऱ्याला चार ते पाच दिवसापूर्वी तणनाशक मारल्यानंतर थोडं पानं खराब झालेले होते. त्याच्यानंतर आपण याला आपण एक निविष्ठा तयार केलेली आहे, ते त्याचे भेटलेले फायदे परिणाम हे दाखवतोय. तर शेतकरी मित्रांनो, हे थोडं टेम्परेचर म्हणजे थंडावा म्हणजे सूर्यप्रकाश खाली गेलेला आहे, त्याच्यामुळे हे पानांमध्ये थोडी मिस्टेक वाटते असं वाटतंय, मलाही दिसतंय तसं, पण हे क्लिअर आहे, ती काही प्रॉब्लेम नाही आहे, एक नंबर क्लिअर आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज जे आपण घरगुती निविष्ठा बनवलेली आहे त्याचे हे फायदे आहेत. तर शेतकरी मित्रांनो, आपण सुरुवातीला ही निविष्ठा एस कल्चरमध्ये बनवलेली होती, पण त्याचं थोडंसं जास्त दिवसाचं झाल्यानंतर वास हा थोडा खराब येत होता, त्यामुळे आपण आता नवीन एस आर कल्चरमध्ये हे बनवलेलं आहे. आता एस आर कल्चरमध्ये बनवण्याची पद्धत, आपण चार लिटर एस आर कल्चर घेतलेलं आहे, त्यामध्ये <clears throat> वीस अंडे कोंबडी म्हणजे फारमचे होते, ते आपल्याकडे गावठी नसल्यामुळे आपण फारमचे घेतलेले आहेत. तर शेतकरी मित्रांनो, हे आपण बनवल्यानंतर चार ते पाच दिवसात एका पंपाला वीस लिटरचा पंप आहे आपल्याकडे, तर त्या पंपामध्ये फक्त दीडशे एम एल टाकून फवारणी केलेली आहे, त्याच्यानं आपल्याला चांगले परिणाम भेटून गेलेले आहेत. शेतकरी मित्रांनो, याचा वास एस कल्चरमध्ये ज्या वेळेला बनवलं होतं त्याचेही चांगले परिणाम आहेत, त्यात शंका नाही आहे. पण आपण एस आर कल्चरमध्ये बनवल्यामुळे त्याचा वास जो आहे तो कमी आहे. आणि आज हे तयार करायला आपल्याला कमीत कमी पंचवीस दिवसाच्या वर झालेले आहेत. यातलं जो खालचे हे तडफडे असतात हे पण भरपूर विरघळून गेलेले आहेत. तर शेतकरी मित्रांनो, आणि परिणामही चांगले आहेत. ऑलरेडी ज्या वेळेला आपण सुरुवातीला बनवतो त्यावेळेला मात्र याच्या जबरदस्त फॅस होतो, त्यामुळे केव्हाही आपण इतकं सोडलेलं होतं, त्यामुळे वरपर्यंत त्याचे गॅस झालेला होता. पण शेतकरी मित्रांनो, याच्यासाठी तुम्हाला पंचवीस ते तीस टक्के खाली ठेवावं लागतंय.
याचे आपल्याला जे परिणाम भेटलेले आहेत ते जे आपण शेतकऱ्यांपर्यंत सांगण्याचा प्रयत्न करतो की जेणेकरून वापर करून फायदा होणे महत्त्वाचे आहे. आणि आपण स्वतः जोपर्यंत रिझल्ट भेट बघ आपण बनवायला आणि फवारणी करायला पूर्ण झालं त्यानंतरच आपण रिझल्ट सांगतोय. कसं असतं, मेहनतीनं आपण बनवतो आणि त्याचे नाही परिणाम भेटले तर शेतकऱ्यांचं नुकसानच होत राहतं. ऑलरेडी शेतकऱ्यांना जो तो येतो तो काही सल्ला देत राहतो आणि शेतकरी तसं बनवत राहतो आणि कोणाचे फायदा होतो कोणाचा होत नाही. तर त्यामुळे आपण प्रत्यक्षात सुरुवातीला अनुभव घ्यायचा, त्यानंतर शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवायचं हे आपलं ध्येय असल्यामुळे आपण ते पूर्ण क्लिअर करतो, त्यानंतरच शेतकरी मित्रांना सांगतो. तर शेतकरी मित्रांनो, या फवारणीमुळे आपल्याला फुटव्यांच्याही याच्यात फरक पडलेला दिसतोय, वाढ पण चांगली झालेली आहे. आणि जे आपण तणनाशकची फवारणी केलेली होती त्याच्यावर जो काही थोडा साईड इफेक्ट झालेला होता ते पण आता क्लिअर होण्याच्या मार्गावर दिसतंय. बाय चान्स ठिकाणी जिथं थोडं जास्त तणनाशक पडलं असेल समजा उदाहरण म्हणून बघा, तर याच्यात थोडा आहे अजून, हे बाकी म्हणजे असं क्लिअर झालेलं आहे. तर शेतकरी मित्रांनो, याचे फायदे काय अजून आपल्याला जे काही भेटतील ते आपण सांगणार आहोत. तोपर्यंत आपणही बनवू शकतायत. एस एस कल्चरमध्ये बनवलं तरी चालतं, तरी रिझल्ट आहेत. पण एस कल्चरपेक्षा एस आर कल्चरमध्ये बनवलं तर महत्त्वाचे म्हणजे वास येत नाही. ह्या आता हे पंचवीस दिवसामध्ये आपल्याला तो एक अनुभव येऊन गेलेला आहे. अगोदर एस कल्चरमध्ये बनवलेलं होतं तर त्याचा वास जास्त येत होता, याचा वास आपल्याला सहन होऊ शकतोय. एस कल्चरमधला आपल्याला वास सहन झाला नव्हता, त्यामुळे आपण याच्यात नवीन बनवलेलं आहे आणि रिझल्टही आपल्याला चांगले भेटलेले आहेत. शेतकरी मित्रांनो, घरगुती निविष्ट आहे, आपण याच्याबरोबर मीठ पण वापरू शकतोय, आपला पालापाचोळा अर्क, किडी कोरफड शेवगा टॉनिक हे पण वापरू शकतोय. पण आपण हे फक्त प्लेन वापरलं होतं कारण आपल्याला रिझल्ट बी ब बघायचे होते आणि अंड्यामध्ये प्रोटीन कॅल्शियम हे भरपूर प्रमाणात असतात बुवा. आणि तणनाशकवर जे काही पर्याय आहे बुवा, तणनाशक मारल्यानंतर काही साईड इफेक्ट होतो ते कॅल्शियममुळे लवकर क्लिअर होतं बुवा, त्यामुळे आपण याची प्लेन फवारणी केलेली होती. आता पुढच्या ज्या फवारण्या करू आपला पालापाचोळा अर्क, किडी कोरफड टॉनिक, जाडमीठ याच्याबरोबरच फवारणी करणार आहोत आणि त्याचेही परिणाम कसे भेटतील हेही आपण सांगणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, हे आपणही बनवून फवारणी करून परिणाम सांगू शकतायत. धन्यवाद.